हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. आम्ही आलो आहोत मामांच्या इथं आणि आज आहे आमची
दीदी नाही आहे मामी. यावी इथं मामी काय करत लावले?
पनीरची भुर्जी.
अरे पनीरची भुर्जी करत लावले.
पनीर चिपकले आमचा.
मामाचा आम्ही आवर आणले इथं. हे आहे मुंडी, ती आहे बावीची मूर्ती, टेम्पो मुंडी. इथं अभ्यास करत लावले. यावेळी इथं खेळतान यो बारीक झाले. काय आम्ही आले आता मेडिकलला. मेडिकलच्याच बाजूला केक शॉप पण आहे. तिथं आहे बापगाव नाका, जिथे सगळे बसल्यान. इथं बेराव आले आता. यावेळी फोन बघतान नाही. इकडे यावेळी जेवायला बनवत लावले. ती पण नुसता प्रवचन देत लावले. तिथं ताई बसले. इथे वाटतं आकाळ लोपे नाही नाही तर मुंडी बनवत लावले.
आता मी बेऱ्या वालवणे यांचं बघा काय चालले. कांदे बिंदे कापता नाही. आई बघ, ई बघ, ई बघ, ई बघ.
नुसती बसल्यान. आमच्या मामा इथं चिकन मॅरिनेट करत लावले. चणच ते तिथे मेंढ्याचं मटण. ही आमची घरातली बाई. इथं आमच्या मामीनी करत लावले मटण.
रस्सा बनवत आहे ना.
इथं आमच्या मावशीने कालेजे डेटा आणले साफ करून.
ती साफ करून ती पण भांडत.
सगळ्यांना वाटते नाही तर मामाने बनवते लावले चना गोलीवाडा.
काय टाकले ते आम्हाला काही टाकतो नाही तर नाही टाकतो.
काय आता यावेळी इथं चिकन पण आणला नवीन.
ना
इथं काय आता चिकन मॅरिनेट करत लावले.
आपला आपण घे आगरी मसाला घे.
हा घ्या.
आगरी मसाला घे ना आपला तिखट.
नाही ते.
अंडी नंतर.
कुठला मसाला?
चाट मसाला.
तिखट घे मसाला.
टेस्ट करून बघ.
यो कुठला मसाला आहे पहिले सांग.
बापगावचा.
तिखट असेल.
तो श्री कृष्ण मसाले.
हे शेजवान चटणी घे ना, ते आपण टाक कांदा लसूण पेस्ट.
जास्त तिखट नाही.
शेजवान चटणी आणखी तिखट होईल भाऊ.
टाक, काही नाही.
काय आम्ही चालले आता तिकडे मंदिरात पाया पडायला.
यावी काय आता इथं झाडू मारत लावले.
फुलाला नाही वास यायचा.
कोण घेत
ही साधना वास नाही गावचा.
एक तर वास घेतलेला देवाला फुलकावच व्हायचं नाही.
वायाचं.
नाही इथं डावर आहे.
हा देवाजवळ ठेवलेला फुल तुडवताना नाच घाल नाही का?
हो.
हॅलो,
कोणी फोन केले?
दहा मिनिटात फोन करता.
जवी इथं व्हिडिओ करत लावलेले.
चला चला पटकन.
आता दुसऱ्या ठिकाणी लावले करत.
ये नाको चला यांचा व्हिडिओ बाद झाला.
नाही इथे हिला मारली पीठ.
काय झालं? अरे काय सांगलं, काय करायचं?
हे बघा इथे नुसतं टाइमपास लावले इथं.
मनी आता का करायला लागतं मधल्या मध्ये. हा जा झालं जा. पैसे कपले, पैसे कपले, पैसे कपले, झालं झालं, पैसे कपलं.
दीदी
झालं झालं झालं, आवरत पैसे होते, पैसे आहेत, पैसे आहेत, पैसे आहेत.
ते काय आमच्या मामाने चिकन तलत लावले.
टाइम नाही, मी बारका वाजता तुमच्या घरी जा जा
सगळ्यात आता इथे सुरुवात केली. नाही इथं चिकन तलतान यावेळी इथं आतमध्ये बसले. आता काय मम्मीने तलत लावला.
हे पण दोनच ताटान.
गोटे मारी ना झोपला इथला तू तुम्ही काला. चल इकडे बस काजल. नाही तर इथं बस ते गेम होय.
हे जा इवाई इवाई
अरे एक इथं दे, एक आतमध्ये दे.
एक इथं एक आत.
पण आहे.
दोन घंटा.
आसमां से दो गुना ऊंचा तेरा कद है, इतनी गहराई तेरी सागर की क्या हद है।